Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जाफराबाद येथील काॅंग्रेस कार्यकर्त्याला मारहाण प्रकरणानंतर खासदार कल्याण काळे यांनी एस पी यांची भेट घेऊन दिले निवेदन. जालन्यातील जाफराबाद येथील एका कार्यालयामध्ये काॅंग्रेस कार्यकर्त्याला बीजेपी कार्यकर्त्यांकडून मारहाण करण्यात आली होती. याबाबतचा एक सोशल मीडियावरती व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता. त्यानंतर काॅंग्रेस कार्यकर्ते व पदाधिकारी काल सायंकाळी जालनाचे खासदार कल्याण काळे हे आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांसोबत पोलीस अधीक्षक यांना भेट घेऊन याबाबत कठोर कारवाई करण्याचे निवेदन दिले असून सामान्य नागरिकांमध्ये पोलीस प्रशासनाबाबत विश्वासार्हता टिकून राहील याची काळजी घ्या आणि संबंधितांना तात्काळ अटक करा आणि ते सुटणार नाहीत अशी कलमे टाका, असं देखील निवेदनात त्यांनी दिले आहे. काॅंग्रेस जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, जालना शहराध्यक्ष शेख मेहबूब यांच्यासह मोठ्या प्रमाणात पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
काय मागणी केलेली आहे साहेब?
पाच मिनिट, पाच मिनिट.
साहेब, तुम्ही आज पोलीस अधीक्षक साहेबांची भेट घेतली, काय मागणी केलेली?
आपल्या जालना जिल्ह्यामध्ये जो काल निंदनीय प्रकार घडला, ज्यामध्ये तहसीलदाराच्या चेंबरमध्ये एका कार्यकर्त्याला बेदाम मारहाण करायचं काम एका कथित गुंडाने आणि बेकायदेशीर काम करणाऱ्या माणसाने ज्या पद्धतीने केलंय त्याचा निश्चितपणाने या ठिकाणी मी निषेध करतो. आणि आजही तो कार्यकर्ता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. अशा परिस्थितीमध्ये पोलीस प्रशासनाने बघ्याची भूमिका घेणं, महसूल विभागाने बघ्याची भूमिका घेणं याचा मी तीव्र शब्दात पहिल्यांदा निषेध करतो. आणि आज मुद्दाम आम्ही एकदा आमचे आपल्या जिल्ह्याचे एस पी बन्सल साहेबाला निवेदन दिलंय की समाजाची पोलीस डिपार्टमेंटवरून विश्वासार्हता कमी होणार नाही याची काळजी आपण घ्या आणि संबंधिताला अटक करा आणि ते सुटणार नाही असे कलमं टाका की जेणेकरून त्या मंडळीला सुटका होता कामा नये आणि जो मारहाण केलेला कार्यकर्ता आहे त्याला न्याय मिळावा ही भूमिका घेतली. त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या वेगवेगळ्या तक्रारी या ठिकाणी येत आहे, मी एस पी साहेबाला सांगितलं आहे की जर याच पद्धतीने पुढे या पद्धतीने जर असंच काम सुरू राहिलं तर निश्चितपणाने याची तक्रार आम्हाला वरिष्ठाकडे करावी लागेल.
साहेब, या, या मार मारहाणी मागे तुमचे स्पर्धेप्रती रावसाहेब दानवे यांचा हात असल्याचा आरोप होतोय, तर तुमचं तुम्हाला काय माहिती मिळाली?
धन्यवाद. मला त्यांचा तो जो कार्यकर्ता आहे ज्यांनी मारहाण केली तो असं निरोप मिळाला की तो भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि जर भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता असेल तर निश्चितपणाने त्यांचे वरिष्ठ याच मतदारसंघातले असं असू शकेल, त्याची मी माहिती घेऊन आपल्याला सांगतो.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.